नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे आपण ग्रामसेवक भरतीची तयारी या ठिकाणी करतोय नॉन टेक्निकलचे या ठिकाणी हे प्रश्न बघणार आहोत आपण झालेले पेपर्स कव्हर करतोय मराठी असेल इंग्लिश असेल जी के असेल आणि गणित बुद्धिमत्ता आपण त्याची स्वतंत्र लेक्चर घेतो हो। आहोत सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट मिनिंग ऑफ द गिव्हन प्रोहब बघा तुम्हाला प्रोहप दिलेले आहे आणि त्याचा योग्य मिनिंग ओळखायचा आहे यू कॅन लीड अ हॉर्स टू वॉटर बट यू कांट मेक इट ड्रिंक म्हणजे तुम्ही घोड्याला पाण्याजवळ नेऊ शकतात परंतु त्याला पाणी नाही पाहिजे शकत पाणी पियायचं नाही पियायचं ते तो ठरवेल मग याचा अर्थ काय यू कॅन नॉट फोर्स समवन टू डू समथिंग दे डू नॉट वॉन्ट टू डू पीपल आर रिलिप्टंट टू टेक ऍडवाईस इव्हन व्हेन इट इज इन देअर बेस्ट इंटरेस्ट पीपल आर ऑलवेज विलिंग टू ॲक्सेप्ट हेल्प व्हेन ऑफर्ड यू शूड ऑलवेज ऑफर हेल्प बट नेवर फोर्स एन टू टू ॲक्सेप्ट इट सर यू कॅन नॉट फोर्स समवन टू डू समथिंग दे डू नॉट वॉन्ट टू डू तुम्ही एखाद्यावर असं फोर्स नाही करू शकत की अरे तुला हे करावंच लागेल तुम्ही दिशा दाखवू शकतात तुम्हाला एखादा व्यक्ती सांगू शकतो चल बाबा तू हा अभ्यास करा अशा पद्धतीने कर पण तो अभ्यास किती करायचा तो तुम्हाला ठरवायचा आहे सिलेक्ट द ऑप्शन दॅट कॅन बी यूज ॲज अ वन वर्ड सब्स्टिट्यूट फॉर द गिव्हन ग्रुप ऑफ वर्ड अ पर्सन हू राईट्स बुक पुस्तक लिहिणारा जो असतो तो कोण असतो एडिटर नॉवेलिस्ट पब्लिशर ऑथर पुस्तक जो लिहितोय ना तो लेखक आहे तो ऑथर आहे लक्षात ठेवा सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट मिनिंग ऑफ द अंडरलाईन इडियम बघा मिनिंग सांगायचं आहे अल्दो शी वाज नर्वस अबाउट स्पीकिंग इन पब्लिक शी द बुलेट अँड डिलिव्हर हर स्पीच नितीन ठरवलं बायट द बुलेट म्हणजे काय टू रिॲक्ट अग्रेसिव्हली टू बी इम्पल्सिव्ह टू इग्नोर अ डिफिकल्ट सिच्युएशन टू फेस अ पेनफुल और अनप्लेजन्ट सिच्युएशन ब्रेवली बाईट द बुलेट म्हणजे काय बाईट द बुलेट म्हणजे टू फेस अ पेनफुल ऑर अनप्लिझंट सिच्युएशन ब्रेवली आपल्यासमोर जी परिस्थिति आली ना तिला धैर्याने सामोरं जाणं म्हणजे जरी तिला म्हणजे पब्लिक स्पीकिंग करताना ती नर्वस व्हायची भीती वाटायची तरी तिने ठरलं होतं की आता आपला धैर्याने जायचंय आपला भाषण द्यायचंय आणि तिने ती दिलं डिलिव्हर हर स्विच बाईट द बुलेट सेंटेन्स ऑफ पॅरेग्राफ आर गिवन बिलो व्हाय द फर्स्ट अँड द लास्ट सेंटेन्सेस आर इन द करेक्ट ऑर्डर द सेंटेन्सेस इन बिटवीन आर जम्बल अप अरेंज द सेंटेन्सेस इन द करेक्ट ऑर्डर टू फॉर्म अ मिनिंगफुल अँड कोहेरंट पॅरेग्राफ बघा तुम्हाला चार नंबरचा प्रश्न आहे पहिलं आणि सहावा सेंटेन्स दिलं आहे मधले चार तुम्हाला लावायचे आहे क्रमाने काय आहे एज्युकेशन इज द की टू अनलॉकिंग अपॉर्च्युनिटीज फॉर इंडिव्हिज्युअल्स अँड सोसायटीज शिक्षणाचं महत्व सांगितलंय ऍक्सेस टू एज्युकेशन हेल्प रिड्यूस इन इक्वेलिटी अँड फॉस्टर्स इकॉनॉमिक डेव्हलपमेंट इन मेनी पार्ट्स ऑफ द वर्ल्ड हाऊ येवर एज्युकेशन इज स्टील अ प्रिव्हिलेज नॉट अ राईट गव्हर्नमेंट वर्ल्ड वाईज आर फोकसिंग ऑन मेकिंग एज्युकेशन मोर ऍक्सेबल अँड इन्क्लुझिव्ह द इक्वेलिटी ऑफ एज्युकेशन हाव युअर रिमेन्स अ सिग्निफिकंट चॅलेंज इन मेनी रिझन्स आणि शेवटी म्हटलंय इन्शुरिंग युनिव्हर्सल एक्सेस टू क्वालिटी एज्युकेशन रिमेन्स वन ऑफ द मोस्ट प्रेसिंग ग्लोबल गोल्स तुम्हाला या ठिकाणी मधल्या वाक्यांचा क्रम लावायचा आहे एज्युकेशनचं महत्व आहे पहिल्या वाक्यात म्हटलं की ऍक्सेस टू एज्युकेशन हेल्प एज्युकेशन भेटल्यामुळे कशा कशाला मदत होते तर जी इन आहे असमानता आहे ती कमी होते इकॉनॉमिक डेव्हलपमेंट वाढते पहिलं म्हटलंय इन मेनी पार्ट्स ऑफ वर्ल्ड हाव युअर एज्युकेशन इज स्टील अ प्रिव्हिलेज नॉट अ राईट बऱ्याच ठिकाणी प्रिव्हिलेज म्हणून बघितलं तर हक्क नाही येतो पुढे म्हटलंय गव्हर्नमेंट वर्ल्ड वाईड आर फोकसिंग ऑन मेकिंग एज्युकेशन मोर ऍक्सेबल द क्वालिटी ऑफ एज्युकेशन हवीर रिमेन्स अ सिग्निफिकंट चॅलेंज इन मेरी मेनी रिझन्स बऱ्याच ठिकाणी ती चॅलेंज आहे तुम्ही जर बघितलं ना सरळ ए बी सी डी जसाच्या तसा क्रम या ठिकाणी तो क्रमानेच येतोय उत्तर या ठिकाणी चार येतो चारच उत्तर सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट एंटोनी बघा होलाटाईल नावाचा शब्द आहे ही होलाटाईल टेम्पर मेक्स हिम अनप्रेडिक्टेबल बट शीज काम अँड कंपोज अंडर प्रेशर नेवर इझिली अँगर्ड होलाडाईल म्हटले होलाडाईल टेम्पर होलाडाईल अनस्टेबल काम चायटिक इरेटिक होलाटाईल असा शब्द आहे बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे होलाडाईल म्हणजे असं वैविध्यपूर्ण मग त्याचा विरुद्धार्थी शब्द काम येतो शांतता पूर्ण म्हणूया आपण त्याला टेम्पर म्हणजे राग वगैरे जे म्हणतो ना आपण त्या पद्धतीला त्याचा विरुद्धार्थी शब्द काम असा येतो आहे पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट सिनॉनिम ऑफ द वर्ड हर परफॉर्मन्स ऍट द कॉम्पिटेटिव्ह कॉम्पिटिशन वाज एक्झेम्पलरी सेटिंग इन हाय स्टँडर्ड फॉर ऑदर्स टू फॉलो बघा एक्झेम्पलरी म्हटलेलं आहे आणि त्याचा सिनॉनिम ओळखायचा आहे ऑर्डिनरी मिडिओकर इम्प्रेसिव्ह इन्फेरियर सहा नंबरचा प्रश्न आहे बघा आता एक्झेम्पलरी म्हणजे काय एक्झेम्पलरी व्हेरी गुड दॅट कॅन बी एन एक्झाम्पल टू अदर पीपल म्हणजे एक अनुकरणीय म्हणतो आपण एक्झाम्पल म्हणून आपण एखाद्याला सांगतो ना तसं ते अनुकरणीय दुसऱ्याने अनुकरण करावा अशी एखाद्याची वर्तवणूक असेल किंवा तसं बिहेवियर असेल इम्प्रेसिव्ह म्हणतो आपण अरे मी त्याला इम्प्रेस झालो आणि मी तसं वागायला लागलो इम्प्रेसिव्ह म्हणतो त्याला एक्झाम्पलरी सिलेक्ट द ऑप्शन दॅट कॅन बी यूज ॲज वन वर्ड सबस्ट्यूट बघा प्लेस वेअर बुक्स आर्केव जिथे बुक्स ठेवले जातात गॅलरी म्युझियम पॅन्ट्री लायब्ररी बघा पुस्तकं ठेवणे जागा जी असते ना तिला आम्ही लायब्ररी म्हणतोय सरळ आहे लायब्ररी असा शब्द आहे त्यासाठी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या राज्याची घनतक घनता सर्वात तुरळक आहे म्हणजे विरळ आहे मेघालय अरुणाचल प्रदेश मणिपूर हिमाचल प्रदेश सगळ्यात कमी घनता किती मुद्दा तो या आहे अरुणाचल प्रदेशची आहे सर्वाधिक गणतेचं राज्य कोणतं खालीपैकी कोणती प्रजाती आहे जी पश्चिम घाटातील प्रदेशनिष्ठ आहे म्हणजे ती फक्त पश्चिम घाटातच मुख्यत्वे आढळते आशियाई सिंह कस्तुरी मृग निलगिरी तहर हिम बिबट्या बघा दोन नंबरचा प्रश्न आहे पश्चिम घाटामध्ये आढळणारी निलगिरी तहर ही एक प्रजाती आहे भारतीय संविधानातील राज्य धोरणाच्या निर्देशक तत्वाबाबत कोणतं विधान योग्य आहे बघा मार्गदर्शक तत्व म्हणतोय आम्ही त्याला भारतीय संविधानातलं जे कलम अठ्ठा अठ्ठेचाळीस आहे राज्याला गायी वासरं इतर दुत्या झुंपणीची गुराच्या कत्तलीवर बंदी घालण्यासाठीचं हे कलम अठ्ठेचाळीस आहे कलम बावन म्हटलंय राज्याच्या सार्वजनिक सेवामध्ये न्यायपालिकेला कर्म कार्यकारी मंडळापासून वेगळे करण्याचं या ठिकाणचं जे निर्देश आहेत बावन्नमध्ये मध्ये आहे पन्नास मध्ये म्हटलंय कामाचा न्याय आणि मानवी परिस्थिती आणि मातृत्व मदत सुनिश्चित करण्याच्या तरतुदी कलम पन्नास मध्ये आहे तुम्हाला योग्य कलम आणि तरतुदी दिली आहे सरळ आहे सोपा प्रश्न आहे पहिलं जे आहे ते जे गायींचा असेल किंवा वासरांची कत्तल जी आहे त्याला बंदी कलम अठ्ठेचाळीस बरोबर आहे कलम बावन्नच या ठिकाणी तरतूद चुकली आहे कलम पन्नासची तरतूद चुकलेली आहे फक्त केवळ अ या ठिकाणी बरोबर आहे कलम पन्नास काय आहे कलम बावन्न काय आहे खरं म्हणजे कलम सदोतीस ते कलम एक्कावन्न यामधली जी मार्गदर्शक तत्वे आहेत ती तुम्हाला माहीत असावीत कोणत्या कलमानुसार राष्ट्रीय महत्वाच्या कलादृष्ट्या आणि ऐतिहासिकदृष्ट्या कुतूहल विषयक असलेले स्मारक किंवा स्थानं वस्तू यांची लुटमार विद्रुपीकरण नाश यापासून संरक्षण करणं राज्यांवर बंधनकारक आहे म्हणजे याला एकदम सोपं म्हटलं ना स्मारक बस एवढा एक शब्द महत्वाचा आहे स्मारकांचं संरक्षण संवर्धन कलम कोणतं अनुच्छेद एकोणपन्नास आहे लक्षात घ्या कलम विचारले गेले आहेत राज्यघटनेतली भारतीय संसदेतील जी अंदाज समिती आहे तिच्या बाबत योग्य विधान निवडा अंदाज समिती पहिलं म्हटलं लोकसभा आणि राज्यसभेतील तीस सदस्यांची संसदीय समिती आहे या समितीच्या अध्यक्षांची नियुक्ती सभापती त्यांच्या सदस्यांमधून करतात या समितीचा कार्यकाळ हा पाच वर्षीय किंवा सरकार विसर्जित होईपर्यंतचा आहे अंदाज समिती काय अंदाज समिती अंदाज समिती जी आहे अध्यक्षांची नियुक्ती जी ती सभापती त्यांच्यामधून करतात हे बरोबर आहे पण किती सदस्य चुकला किती वर्षाचा कार्यकाळ चुकला अंदाज समिती एकच विधान बरोबर आहे दोन्ही अंदाज समिती बघा महत्वाची सर्च करा पुढे जातोय विच टूल कॅन यू यूज टू मूव्ह टेक्स्ट फ्रॉम वन स्लाइड टू अनदर इन एम एस पॉवर पॉईंट संगणकावरचा प्रश्न आहे जे एम एस पॉवर पॉईंट आहे त्याच्यामध्ये टेक्स्ट मूव्ह करायचा आहे एका स्लाइडवरून दुसऱ्या स्लाइडवर तुम्ही काय करणार अंडू स्पीच रिकग्निशन फॉर्मेट पेंटर कॉपी अँड पेस्ट सहा नंबरचा प्रश्न आहे कॉपी करणार एकाडे आणि दुसरीकडे पेस्ट करणार बस झाला तो टेक्स्ट एका स्लाइडवरून दुसऱ्या स्लाइड वर जाणार अधोमुखचा विरुद्धार्थी शब्द अधोमुख म्हणजे काय खालच्या बाजूला मुख असलेला म्हणजे असा खाली मुख असलेला अधोमुख आणि वरती मुख म्हणजे असा वरती ऊर्ध्वमुख म्हणतो आम्ही त्याला ऊर्ध्व दिशेला आणि अधो दिशेला विरुद्धार्थी शब्द जोडी ओळखा बघा विधवा सधवा हताश निराश हुरहुर रुखरुख है गेळसांड विरुद्धार्थी विधवा सधवा बघा विरुद्धार्थी शब्द जोडी समानार्थी शब्दाची चुकीची जोडी सांगा समानार्थीची चुकीची जोडी नग आद्री नरेश ब्रह्मदेव वीरांची विधी आत्मज तनुज काय समानार्थी शब्दाची चुकीची जोडी नग म्हणजे काय आद्री विरांची म्हणजे विधी करणे एखाद्याचा आत्मज म्हणजे पुत्र तनुज म्हणजे पुत्र नरेश ब्रह्मदेव चुकीची जोडी हे सोपं नाहीये हे समानार्थी शब्द जबरदस्त लेवलचे आहेत ग्राह्य अग्राह्य अगत्य विग्रह अनास्था ग्राह्यचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलाय चार नंबरचा प्रश्न आहे ग्राह्य एखादी गोष्ट ग्राह्य आहे दुसरी अग्राह्य आहे त्याज्य त्याज्य म्हणजे नको असलेली निंद्य आद्य ग्राह्य मंदी त्याज्य इंटरेस्टिंग आहे पाच नंबरचा प्रश्न आहे त्याचा विरुद्धार्थी शब्द येतो ग्राह्य त्याज्येचा विरुद्धार्थी रंक आणि राजा आम्ही म्हणतो ना रंक रंक सहा नंबरचा प्रश्न आहे रंक आणि समानार्थी दिन कंगाल असुर रानटी रंक म्हणजे राव आणि रंक असं विरुद्धार्थी रांक म्हणजे कंगाल कंगाल म्हणतो आपण त्यास पुढचा प्रश्न आहे इनकरेक्टली स्पेल टू वर्ड द कंपनीज न्यू इनिशिएटिव्ह एम्स टू इम्प्रूव्ह ऍक्सेसिबिलिटी फॉर डिफरंटली एबल्ड इंडिव्हिज्युअल्स एक्सेसिबि एबिलिटी इनिशिएटिव्ह एम्स डिफरंटली एबल्ड एका ठिकाणी ना स्पेलिंग चुकते कोठे चुकते ऍक्सेसिबिलिटी हा शब्द कसा ए डबल सी बरोबर आहे ई डबल एस सी बी लिटी ऍक्सेसिबिलिटी ओके म्हणजे तुमचं त्या ठिकाणी प्रवेश प्रवेश होऊ शकतो या संदर्भात बघा एक पॅसेज आहे आणि त्या पॅसेज वर प्रश्न तुम्हाला दिले आहेत वरचा हा प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर आहे रीड द पॅसेज आता बघा थोडस आपण प्रश्नांकडे नजर टाकू बघा हाऊ इज द पॅसेज स्ट्रक्चर्ड पॅसेजची स्ट्रक्चर कशी आहे ती तुम्हाला विचारलेली आहे प्रश्न काय येतात आहेत बघा दुसरं तुम्हाला विचारलंय विच रिअल वर्ल्ड इश्यू इज मोस्ट क्लोजली रिलेटेड टू द आयडिया इन द पॅसेज या पॅसेज मध्ये कोणता इश्यू मेन्शन uh, केला आहे कोणती आयडिया आहे ते विचारलंय तिसरं बघा बेस्ट समरी विचारली म्हणजे विचार तुम्हाला पॅसेज मध्ये विचारता काय ते लक्षात घ्या तुम्हाला ही पीडीएफ मी तुमच्या ग्राम चौकच्या बॅच मध्ये टाकतो त्या ठिकाणी टेस्ट पेपर मध्ये तुम्हाला तो पॅसेज वाचायचा आहे आणि मग त्या ठिकाणी जो उत्तर तुम्हाला शेवटी देतो मी ते उत्तर तुम्हाला बघायचे आणि चेक करायचे अरे माझं काय येत आहे ग्रामशोक भरती विजेता बॅच आहे मराठी इंग्लिश जी के गणित बुद्धिमत्ता आणि कृषी घटक सगळं अभ्यास आहे वर तुम्हाला भेटेल बघा आता भरती देखण्याची बऱ्यापैकी चर्चा सुरू झाली आहे कधी जाहिरात येऊ शकते तुम्हाला रेडी राहायचं आहे ग्रामशोक भरतीसाठी विजेता बॅच आहे तुम्ही जॉईन करू शकतात पुढे टोन ऑफ द बॅसेस म्हणजे सगळे प्रश्न असायचे टोन काय आहे मतितारता काय आहे बेसिक आयडिया काय आहे दुसरं काहीच दिलेलं नाही आहे ऑब्जेक्टिव्ह असं काही विचारलेलंच नाही तुम्हाला आणि इथे विचारलं सेंट्रल थीम ऑफ दी पॅसेज बघा बरं तो पॅसेज तुम्हाला समजला पाहिजे तरच या प्रश्नांची उत्तर देता येतील देतो तुम्हाला ही पीडीएफ वाचा तो आणि या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करा शेवटी तुम्हाला आन्सर किती दिली आहे त्यामध्ये जाऊन उत्तर चेक करा थोडं तुम्हाला स्वतःला वाचावं लागेल त्यामधले शब्द नवीन शब्द लिहून काढावे लागतील आणि त्याच्याशिवाय नाही होणार प्रॅक्टिस जैव रासायनिक अभिक्रियांसाठी कोणत्या प्रकारचे सूक्ष्म रेणू प्राथमिक उत्प्रेरक म्हणून कार्य करतात बघा प्राथमिक उत्प्रेरक प्रथिने लिपिड कार्बोहायड्रेट न्यूक्लिक आम्ल प्रार्थनिक प्राथमिक उत्प्रेरक म्हणून काम करणारे त्या ठिकाणी जे असतात त्यांना त्यांना आम्ही काय म्हणतो आहे त्यांना मी प्रथिने असं म्हणतोय काय म्हणतोय प्रथिने भारतीय सैनिकांनी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध कोणत्या ठिकाणी बंड केलं लखनऊ बराकपूर कान म्हणजे ते अठराशे सत्तावन्नचा उठाव जो आहे ठिणगी पडली बराकपूरला मंगल पांडे लक्षात ठेवावं लागेल अंडर द क्रेडिट लिंक सबसिडी स्कीम सी एल एस एस वॉट इज द मॅक्झिमम ऍन्युअल हाऊसहोल्ड इन्कम लिमिट फॉर द इकॉनॉमिकली विकर सेक्शन जे काही क्रेडिट लिंक सबसिडी स्कीम आहे तिला कमीत कमी किती उत्पन्न असलं पाहिजे हे मॅक्झिमम किंवा तो जो हाऊसहोल्ड इन्कम लिमिट आहे एका कुटुंबात उत्पन्न त्याच्यावर नको तर ती स्कीम जमेल तीन नंबरचा प्रश्न आहे तीन लाखाचं आता हे या ठिकाणी मला वाटतं याच्यामध्ये बदल झालेले आहेत भारतातील वहाबी चळवळीचे संस्थापक विचारले तुम्हाला बघा हा इतिहासावरचा प्रश्न आहे सय्यद अहमद हाजी शेरीतुल्ला उल्लाह बहादूर जा, शाह जाफर शाह वली उल्लाह सय्यद अहमद वहाबी चळवळ कोणतं शिखर आहे हिमालयातल्या काराकोरम परत रांगेला के टू माउंट एव्हरेस्ट कांचनजंगा नंदादेव बघा इंटरेस्टिंग आणि महत्वाचा हो बघा वहाबी चळवळीचे संस्थापक बघितले आपण सय्यद अहमद खालीलपैकी कोणतं शिखर आहे कार्यक्रम पर्वतरांगेत आहे या प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे केटू आहे त्याची उंची आम्हाला माहित असावी जानेवारी दोन हजार पंचवीस विज ग्रुप ऑफ स्टुडंट्स इज इलिजिबल टू रिसीव सिक्स थाउजंड पर मंथ अंडर द महाराष्ट्र स्टुडंट टायपंड स्कीम कोणत्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केली स्टायपेंड स्पी स्कीम असा प्रश्न आहे आणि तो बारावी पासचे जे स्टुडंट होते त्यांच्यासाठी सुरू केली होती हे आपल्याला माहित असावं अशोक सराफ यांना एक पुरस्कार दिला होता जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये तो कोणता असा प्रश्न आहे सात नंबरचा प्रश्न आहे पद्मश्री नावाचा तो पुरस्कार आहे कोणता पद्मश्री पुरस्कार जो आहे तो त्यांना त्या ठिकाणी बहाल करण्यात येतो आहे माहिती असावं का ॲप आहे डाउनलोड करून घ्या आणि आपला अभ्यास सोपा करा थांबूया धन्यवाद